सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजचा विषय आहे प्रियांका गांधी पंतप्रधान होणार का? तर प्रियांका गांधी यांची देशाच्या राजकारणामध्ये प्रवेश झालेला आहे. तर याच्या अगोदर लोकांचा असा कयास होता की प्रियांका गांधी राजकारणात आल्यानंतर देशाचं चित्र पालटणार आहे, असं बऱ्याच लोकांना वाटत होतं. आणि या सर्व गोष्टीमुळे प्रियांका गांधी यांनी राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. ज्यावेळी हा प्रवेश झाला त्यावेळी भाजपच्या नेत्यांकडून अनेक प्रकारच्या विविध प्रकारच्या गोष्टी प्रियांका गांधीविषयी उद्गार काढलेले आहेत. तर काही भाजपच्या नेत्यांनी असं सुद्धा म्हटलं आहे की प्रियांका गांधी अतिशय सुंदर आहेत, त्याच्यामुळं सर्वच्या सर्व सीट उत्तर प्रदेशमध्ये जिंकणार आहेत, असं वक्तव्य काढलेलं आहे. परंतु सौंदर्य हे आपल्या हातात नसून तर ते निसर्गाच्या हातामध्ये असतं. तर अशा प्रकारची जी टिप्पणी केली जाते तर ते अतिशय चुकीची आहे. तर उत्तर प्रदेशचं जे मुख्यमंत्री आहे योगी आदित्यनाथ, तर त्यांनीसुद्धा प्रियांका गांधीविषयी उद्गार काढलेले आहेत. प्रियांका गांधीची एंट्री करणं म्हणजे काँग्रेस शून्य अशा प्रकारची टिप्पणी योगी आदित्यनाथ यांनी केलेली आहे. आणि बऱ्याच लोकांनी भाजपच्या तर प्रियांका गांधी यांना अपशब्द बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु लोकांना ह्या सर्व गोष्टी समजून येणार आहेत भविष्यकाळामध्ये. तर देशाला खरोखरच एक नवीन पंतप्रधान मिळणार आहे. देशातील लोकांच्या मध्ये एक ऊर्जा निर्माण होणार आहे. आणि देशाचे जे नवयुवक आहेत, आजची जी परिस्थिती पाहता नवयुवकांचा सर्व कल प्रियांका गांधी यांच्या विचाराकडे राहणार आहे. त्याच्यामुळे ही जी काँग्रेसने दिलेली एक पंतप्रधानचा उमेदवार समजायला काय हरकत नाही. कारण <clears throat> लोकांचा प्रश्न होता की पंतप्रधान कोण, तर हे एक लोकांच्या समोर एक चांगला पर्याय निर्माण झालेला आहे. तर भावी पंतप्रधान म्हणून प्रियांका गांधी यांच्याकडे बघायला काय हरकत नाही. त्यामुळे लोकांनी आतापासूनच कंबर कसलेलं आहे. काँग्रेसचे नेते असतील किंवा इतर सर्व नेत्यांनी आपली आता कंबर कसलेली आहे. आणि प्रियांका गांधी थोड्या दिवसात आपल्याला 2019च्या निवडणुकीनंतर पंतप्रधान झालेला पाहायला मिळेल. तर कोणी कुणाचा समर्थक नसतो, आपण कुठल्याही पक्षाचे बांधील नसतो. कोणाविषयी विचार व्यक्त करावं हे भारत देशामध्ये स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळे जे आपल्याला चांगलं वाटेल किंवा जे आपल्याला विचार चांगले वाटतील, देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण होईल अशा पद्धतीने लोकांना विचार करायला का हरकत नाही. तर प्रियांका गांधी यांच्यामुळं देशामध्ये एक नवीन क्रांती येईल असं आता तरी वाटतं. तर प्रियांका गांधी मध्यंतराच्या काळामध्ये त्यांच्यावर मातृत्वाची जबाबदारी होती, त्यांची मुलं लहान होती, त्याच्यामुळं राजकारणात पूर्ण वेळ प्रवेश करणं त्यांना जमत नव्हतं. तर आता त्यांची मुलं कॉलेजला गेलेले आहेत आणि मोठे झालेले आहेत, त्यामुळं आता सक्रिय राजकारणात होण्याचे पूर्णपणे संकेत आता त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर स्त्रीची समाजामध्ये काय अवस्था आहे हे आपण आजही आपल्या देशामध्ये पाहतो. त्यामुळं भविष्यामध्ये पंतप्रधान म्हणून प्रियांका गांधींना पाहायला हरकत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.